नमस्कार. P M Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय, शाळा नवी मुंबई, शाळा क्रमांक पंचावन्न, रबाळे येथे आपला हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याला शैक्षणिक साहित्य म्हणजेच जे मॉडेल आहे, हां, टीचिंग एड्स, त्या टीचिंग एड एड्सबद्दल माहिती बघायची आहे. हा जो टीचिंग एड्स आहे हा आपल्याला स्मार्ट सिटी ही संकल्पना समजवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच याद्वारे आपण जसं की आपत्ती व्यवस्थापन आहे हा टॉपिकसुद्धा समजवू शकतो मुलांना. इयत्ता आठवीमध्ये जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन असेल, पोल्युशन हा टॉपिक असेल, ओके, किंवा ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा प्रदूषण असेल, तर हे संकल्पना आपल्याला या मॉडेलच्याद्वारे मुलांना व्यवस्थितपणे समजवता येऊ शकतात. जसे की जर आपण या मॉडेलला स्मार्ट सिटी असं नाव दिलं तर याच्यामध्ये मुलांना आपण काय सांगू शकतो की कशा पद्धतीचे स्मार्ट सिटी असते, स्मार्ट सिटीची रचना आपण कशा पद्धतीने करू शकतो, हे मुलांना आपण ह्या मॉडेलद्वारे दाखवू शकतो. ठीक आहे. जसे की बघा, स्मार्ट सिटीमध्ये कोणकोणते या ठिकाणी आपण उपकरणं लावू शकतो. उदाहरणार्थ बघा, सोलर आहे, हां, विंड एनर्जीसाठी इथे पवन ऊर्जेसाठी पण फॅन बसवलेला आहे, हां. तसेच या ठिकाणी जे रोड आहेत ते रोड पण अत्याधुनिक टेक्न तंत्रज्ञानाने सज्ज आहे. जसे की हे हायड्रोलिक ब्रिज आहे. हायड्रोलिक ब्रिज म्हणजे काय की ज्या वेळेला जहाज पाण्यातून एका बाजू एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाणार त्यावेळेला हायड्रोलिक ब्रिज काय होणार, त्याला जाण्यासाठी जागा देणार. म्हणजे अशा पद्धतीने एक एक स्मार्ट सिटी आपण निर्माण करू शकतो की ज्याचा उपयोग भविष्यामध्ये लोकांच्या राहणीमानासाठी होऊ शकतो. दुसरंच, आपण ह्या ठिकाणी या मॉडेलचा मॉडेलचा यूज प्रदूषणासाठी करू शकतो. कसं करू शकतो की आपण ह्या मॉडेलद्वारे मुलांना असं समजावून सांगू शकतो की बघा कशा पद्धतीने या ठिकाणी कारखाने आहेत, फॅक्टरी आहेत, आणि फॅक्टरीमधून धूर निघतो आणि धूर निघाल्यानंतर त्याच्यामधून carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide असे वायू, विषारी वायू बाहेर पडतात. वाहनांचा धूर आहे, त्याच्यातून विषारी वायू बाहेर पडतो आणि मनुष्याच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. हे पोल्युशन टॉपिकमध्ये सुद्धा आपण ते मॉडेलचा यूज करून त्याला शिकवू शकतो. तसेच याच मॉडेलचा यूज करून आपण आपत्ती व्यवस्थापन हा टॉपिक कसं शिकवू शकतो. उदाहरणार्थ बघा, जर समजा या ठिकाणी या स्मार्ट सिटीमध्ये आपण असं एक करू शकतो की भूकंप आला, एका जागेवर भूकंप आला तर त्या ठिकाणी आपल्या एन डी आर एफच्या टीम असेल किंवा समाजसेवी संस्था असेल कशा पद्धतीने हेल्प करू शकतात आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय डिझास्टर होऊ शकतं, म्हणजे आपत्ती येऊ शकते, तर याचं एक्सप्लेनेशन आपण या मॉडेलद्वारे मुलांना सहजपणे देऊ शकतो.